हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. नवीन ब्लॉगची नवीन अशी सुरुवात झाली, म्हणजेच नवीन व्हिडिओची नवीन अशी सुरुवात झाली, तशीच मॉर्निंगची सुरुवात झाली असं सुद्धा म्हणता येईल. तर या ब्लॉगमध्ये खूप छान असं मी तुम्हाला सांगणार आहे आमचं आज काय शॉपिंग झाली वगैरे हे सगळं काही आणि आणखी खूप साऱ्या गोष्टी, त्यामुळे व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की बघा. तर गुड मॉर्निंग फॅमिली, आमची मस्त अशी आता किराण्याची लिस्ट आलेली आहे. तर कोणाकडे लिस्ट आलेली असेल, कोणाकडे फराळाचं वगैरे खूप सारं बनवलेलं वगैरे असेल, तर मला थोडंसं लेटच झाला कारण माझा किराणा यायलाच थोडंसं वेळ लागला ना, त्यामुळे. तर आता किराणा आलेला आहे, त्यामधले सगळी लिस्ट म्हणजे जे काही साहित्य आहे मी सगळं काढून घेणार आहे. आणि आजपासूनच मी फराळाचं वगैरे बनवायला सुरुवात करते. थोडासा मला उशीरच झाला कारण बाकीचे पण शॉपचे वगैरे कामं होते, माझं वर्कसुद्धा होतं आणि राजला पण थोडंसं लेटच सुट्ट्या लागल्या ना, त्यामुळे मला ह्या कामामध्ये काही बनवणं झालं नाही. आणि सर्वात महत्त्वाचं माझा किराणा आलेला नव्हता. बाकीचे शॉपिंग काय मी कपड्याचे वगैरे इतकं काय असं दर दिवाळीला वगैरे करत नसते, पण फराळाचं वगैरे हे सगळं तर सण आहे म्हटलं तर बनवावंच लागेल. तर आज माझा किराणा आलेला आहे, ते सगळं काही लिस्टमधून मी व्यवस्थित काढून घेते. तर सगळं काही लिस्टमधून मी काढून घेते, बघते आता आणि एक एक सुरुवात करते मी बनवायला. तर सर्वात अगोदर राज बोलत होता मम्मा लाडू बनव, है ना राज? तर सर्वात अगोदर राज बोलत होता मम्मा लाडू बनव वगैरे. तर आपण सर्वात अगोदर इकडे बेसनचे लाडू बनवणार आहोत. आता अगोदर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता स्वयंपाक काय पूर्ण मी काय बनवून घेणार नाही आहे, कारण दिवस पूर्ण फराळाचं बनवण्यामध्ये जाईल. तर त्या अगोदर सर्वात अगोदर सिंपल आणि एकदम साधी अशी मला आणि राजला आवडेल अशी मी खिचडी बनवून घेणार आहे. तर खूप छान अशी मी इथे मूगडाळ न टाकता साधी खिचडी बनवून घेणार आहे. तर तुम्हाला मी नक्की दाखवते कशी खिचडी बनवणार आहे. तर ते खिचडी वगैरे बनवून झाल्यानंतर थोडंसं अगोदर जेवण वगैरे करून, आता आठ नऊ वाजलेले आहेत, तर थोडंसं जेवण वगैरे करून राजला पण थोडंसं जेवण वगैरे देऊन मग मला लाडू बनवून घ्यायचं आहे. तर मी इकडे खिचडीची तयारी करून घेत होती, कट करून घेत होती. तर राज सॅड झालेला, आता त्याच्यासाठी सॅड झाला आहे तो. त्याचं कारण त्याला असं म्हणायचं होतं मग अगोदर लाडू वगैरे बनव, कारण त्याच्या फ्रेंडच्या घरी बनवले वगैरे असं. पण असं कुठे काय हा पाहायला गेलेला नाही आहे, पण असं सांगत होता व्हिडिओज वगैरे बघून. तर मग अगोदर लाडू बनव आणि मग बाकीची तयारी कर असं त्याला सांगायचं होतं. तर मी म्हटलं अगोदर मी जेवण काही जास्त बनवून घेत नाही बाळ, खिचडी बनवते जेणेकरून पटकन खिचडी बनवता येईल, तुला जेवण पण देता येईल आणि बाकीचे जे कामं आहेत मला दिवसभर ते फराळाचं वगैरे करायचं ते सगळं करता येईल आणि बाकीचे पण कामं करता येईल. पण तो काय ऐकतच नाही आहे, बघा कसं झालंय. तर मी आता लागले खिचडीच्या तयारीला, घेतलंय सगळं कट वगैरे करून तुम्हाला दाखवते, खिचडी पण करते.
आणि पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. याच्यामध्ये मी काय तुम्हाला पुढची रेसिपी दाखवेल का माहिती नाही, ब्लॉग जर मोठा झाला तर, पण खिचडीची रेसिपी वगैरे नक्की दाखवेल आणि किराणा वगैरे ते सगळं काढून घेणार आहे ते पण दाखवेल. तर सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि आमचे व्हिडिओज कसे वाटतात ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच खूप सारे रेसिपीज, फराळाचे पदार्थ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येणार आहेत, त्यामुळे सबस्क्राईब करून घ्या. तर व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर बघा, जे जे काही किराणा सामान लागणार होतं, म्हणजे फराळाचं करण्यासाठी लागणार होतं, ते सगळं काही इकडे आणलेलं आहे. त्यातल्या दोन चार गोष्टी आणखीन राहिलेल्या आहेत. मग खूप महत्त्वाच्या गोष्टी होत्या त्या विसरूनच गेल्या, पण असू द्यात, काही हरकत नाही आहे. जे काय आहे त्यापासून पटकन आपण बनवून घेऊयात, कारण जेवढी काही लिस्ट बनवली होती ना मी त्यामधून पण घ्यायचं राहूनच गेलं त्यामध्ये, त्यासाठी आता ते गोष्टी राहणार आहेत. तर बाकीचे जे काय आहे ते आपण बनवून घेऊयात. तर चला, आपल्या आता लिस्ट झालेली सगळं मी काढून घेतलं, सगळं व्यवस्थित आता नीट वगैरे करून घेते आणि मग पुढे आपण कंटिन्यू करूयात. तर दिवाळीमध्ये जेवढं काय आपण फराळाचं करेल ना तेवढं कमीच असतं, पण इतका पण मी काय जास्त गोष्टी करत नाही. जे राजला आणि मला आवडतात ते जास्त प्रमाणामध्ये करत असते मी. तर इकडे खिचडीचं तयारी करून घेतलेलं आहे. मस्त असे दोन तीन मिरच्या कट करून घेतल्या, त्यानंतर एक मोठा बटाटा, शिमला मिरची घेतली अर्धी आणि कांदा आणि एक टोमॅटो. त्यानंतर मला खिचडीमध्ये शेंगदाणे खूप जास्त प्रमाणामध्ये आवडतात, ते इथे शेंगदाणे वगैरे पण घेतले. आता हे पूर्ण ताट मी खिचडीसाठी रेडी करून घेतलेलं आहे. तर इकडे काही सामान ठेवण्यामध्ये तर काही सामान करण्यामध्ये, काढण्यामध्ये वगैरे राजची लुडबुड चालू होती आणि ते नेहमीच असते, हे तुम्हाला माहिती आहे, मी काय वेगळं सांगायची गरज नाही आहे. त्याची लुडबुड तर नेहमीच असते प्रत्येक कामामध्ये, त्याशिवाय तर काम पूर्ण अपुरंच आहे.
कसली कर कसली चलावा लाल कुदूत.
लालू कुलूत इतके वेळ म्हणत होता लाज मम्मा अगोदर खिसली नको कलू, अगोदर लालू कल लालू कल, नाहीतर मी जेवण नाही करत, मी काहीच काम नाही करत. आणि जेव्हा मग मी खिचडी बनवायला घेतली तेव्हा स्वतः समजदार झाला, मम्मा अगोदर खिचडी कर मग नंतर आपण लालू कलू म्हण लालू. तर चला मग आपण खिचडीची तयारी करून घेऊया. तर मी अगोदर घेतली इकडं छोटं कुकर स्वच्छ धुवून मग त्यामध्ये टाकलं तेल वगैरे आणि तेल मस्त गरम झाल्यानंतर जिरे मोहरी तडतडल्या आणि त्यामध्ये नंतर गेला कांदा वगैरे, कारण कांदा अगोदर टाकत असते मी. आणि जर लसणाची पेस्ट तुम्हाला यामध्ये ॲड करायची असेल तर तुम्ही तेही करू शकतो. मग त्या कांदा वगैरे झाल्यानंतर मी ते बटाटे ॲड केली आणि त्यानंतर मग हिरवी मिरची जे कट करून घेतलेली होती ते परत त्याच्यामध्ये शेंगदाणे मस्त मला खूप आवडतात ते, तर छान असे ते पण घेतले. आणि ह्याचे परतून घ्यायला मला पाच मिनटं तरी लागलं बरं का. मला हे प्रोसिजर करायला खूप जास्त वेळ लागतो, कारण याच्यामध्ये जास्त टेस्ट अवलंबून असते आपल्या खिचडीची. ते ते सगळं झाल्यानंतर बटाटे वगैरे मिरची कांदा हे सगळं झाल्यानंतर मी टाकलं शिमला मिरची. शिमला मिरची खूप कमी प्रमाणामध्ये मी घेतली होती यामध्ये.
तुम्हाला हवं तर घेऊ शकतो किंवा स्किपसुद्धा करू शकतो, पण मी थोडंसं राजसाठी वगैरे वेगवेगळ्या भाज्या वगैरे यूज करते नेहमी भाजीमध्ये किंवा खिचडीमध्ये वगैरे. मग त्यामध्ये नंतर टोमॅटो वगैरे आणि टोमॅटो दोन मिनटं परतून झाल्यास टोमॅटोवरतीच मी इथे ना मीठ ॲड करून घेत असते. तर ते मीठ वगैरे झाल्यानंतर जर तुम्हाला हवं असेल थोडंसं तिखट वगैरे काही किंवा कुठला मसाला वगैरे असेल तुम्हाला ॲड करायचा तर ते तुम्ही त्या प्रोसिजरमध्ये तेव्हा ॲड करू शकतो. तर मस्त असं मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतली आणि त्यानंतर पाणी वगैरे टाकून इकडे कुकर लावून घेतलं. मग काय झाली ना आपली गरमागरम अशी खिचडी तयार खाण्यासाठी, आहे ना लाज?
हो.
तुम्हाला आवडली?
येस.
कशी झाली होती खिचडी?
खूप मस्त.
टेस्ट कशी होती?
खूप मस्त.
खूप मस्त होती. तर घेतली मग आम्ही खिचडी वगैरे इकडे. आता आम्हाला झालं होतं दहा अकरा वाजलेले, दहा तरी वाजलेले होते. मग लावला फॅन वगैरे, मस्त थंडगार पाणी आणि गरमागरम खिचडी. तर खिचडी करेपर्यंत राजला खूप सारी लाडीगोडी लावावी लागली आणि खूप सारा लाडात आला आणि खूप सारा नखरेसुद्धा उडवावं लागले राजचे. तर मस्त अशी इकडे गरमागरम खिचडी मी घेतली. मग इकडे काय मस्त गरमागरम खिचडी आणि त्यावरती तूप, वेगळी टेस्ट आणि वेगळीच मज्जा गावाकडे जेवण केल्यासारखी येते. तर राजला पण तूप वगैरे आवडतं आणि मलाही जास्त आवडत नाही, पण खिचडीवरती वगैरे मी घेत असते आवडीने. तर दोघांनी मस्त असं इकडे आता जेवण वाढून घेतलं, तर छान असंच जेवण करून घेऊयात.
मला रडू नको, मी हाव तुझ्यासोबत, एक रडू नको.
इतके वेळ रडू नको, तू आहे माझ्यासोबत.
हा.
नाही रडत आहे मी.
आले.
कधी आता रडली होती का?
हा.
उगी उगी रडली होती. हं?
हा.
उगी उगी रडली होती.
मी असं करायला होतं तुला.
रडायले बाळ. राज काय म्हणत होता, माझ्या थोडंसं डोळ्यामध्ये पाणी आलं. राज बोलत होता तू लहान आहे का मम्मा, कसं रडते लहान याच्यासारखं. कारण जेव्हा आपण राज रडतो आणि सतवतो ना तेव्हा मी टीचरला सांगते म्हणून तसं बोट करून दाखवते. तर राज पण मला तसंच हे करत होता. आता नेमकं हे झालं काय मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओजमध्ये सांगेल, पण खूप जरा जास्त झालेलं होतं. जेवण वगैरे झालं त्यानंतर मी म्हणलं मला कामं वगैरे करायची होती ना, म्हणजेच फराळाचं वगैरे ते सगळं मी काढून घेतलं आणि स्टार्टिंगलाच मी काहीतरी तयारी करत होती. पण म्हणतात ना मन जिथे आहे तिथेच ध्यान पण पाहिजे. तर मन एकीकडे आणि ध्यान एकीकडे असलं तेव्हा या अशा सगळ्या गोष्टी घोड घडत असतात. तर ह्या नेहमी माझ्यासोबत हल्ली व्हायलाच लागल्यात, कारण माझं नेहमी तसंच चाललेलं, मन एकीकडे स्वतः एकीकडे आणि वेगळंच काहीतरी टेन्शन असं म्हणता पण येईल आणि नाही पण म्हणता येईल. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये माझं अडून राहिलं डोकं आणि ते सगळं विचार करत करत असं स्वतःलाच खूप सारा त्रास व्हायला लागला. पण या गोष्टीतून मी जरा जास्त बाहेर यायचं बघत आहे, काही हरकत नाही आहे.
तर ते म्हणतात ना तसं मुश्किल आहे पण अशक्य नाही आहे, तर हे शक्य आहे गोष्ट, इतकी पण अशक्य नाही आहे असं काही नाही आहे. तर मी लवकरच शक्यत माझ्या सत्यात उतरवून टाकेल, माझ्या स्माईल माझी परत आणेल मी आणि माझी लाईफ माझ्यापर्यंत परत आणेल. तर जास्त काही गोष्टीची गप्पा आपण या व्हिडिओजमध्ये नाही मारूयात, तर काय आपल्याला फराळाचे पदार्थ वगैरे दाखवायचेत आणि खूप छान अशा रेसिपीसुद्धा तुम्हाला दाखवायच्यात. आणि नेमकं हे काय झालं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. व्हिडिओ छोटासा झाला, भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.